संजय रावजी माझे मित्र त्यांना दीपावलीची खूप खूप शुभेच्छा आणि दीपावलीची दे शुभेच्छा देत असताना म्हणजे एक हे आहे की मग अंधकार जाईल आणि प्रकाश होईल आणि ह्या महाराष्ट्रामध्ये दे, देशामध्ये दे, बाकी अंधकार जे आहेत कुठेतरी कटू आहेत कुठेतरी मतलब बुराई आहेत हे सगळे दूर व्हावं आणि प्रकाशमय व्हावा एकमेकाची लोकांनी विकासाची दीप जो आहे प्रदूषित करावा असा माझी इच्छा आहे संजय राऊत येतात काय लोक पटाके फोडतात काही लोक गोला सोडतात काही लोक येलछुरी सोडतात असे काही पटा त्यांनी शब्दांचे पटाखा फोडले आता त्यांनी बोलले की शब्दांचे पटाखामध्ये असं की हे सगा नाही यठगा नाही हे नाही हे सगळे जे आहेत ना आपल्या ट्रकच्या मागे असा लिहून राहतात बुरी नजरवाले तेरा मुकाला जगा मिलने पण पाच दिया असं काहीतरी असतात तर त्यामध्ये असं आहे चोरांना सगळे चोरच नजर येणार ना पण हे गवर्नमेंट म्हणून सांगितलं हे खासदार आहेत मी मानसम्मान करतो पण हे जे बोलतात ना यांचा शब्द एक तर कोणीतरी गंभीरतेने घेत नाही आहे पण दिवाळी आहे फटाखा आहे शब्दाचे फटाका फोडले धन्यवाद वर्षानंतर एकत्र आले दोघांच्या असं अंदाज आहेत की यावेळी त्यांच्या जे एकत्र आले आहेत त्याच्यात मोठा फरक पडणार आहेत तुम्हाला काय वाटतं दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर उत्तर भारतीयांच्या मनात आता काय आहे आणि काय याच्या परिणाम भारती उत्तर दे देणार उत्तर भारती उत्तर दिलेलं आहे कधीतरी उत्तर समजाय म्हणजे थोडीफार उशीर झाला असेल कदाचित काही चूक झाली असेल आता बघा उत्तर भारती उत्तर प्रदेशामध्ये निर्णय दिले आता बिहारमध्ये दे निर्णय देणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्राच्या सर्व महानगरपालिकेमध्ये हे उत्तर भारतीय मी परिश्रमी आहे आम्ही श्रम करणारे लोक आहे आम्हाला ज्या पक्षाने हा विकासाच्या कामामध्ये हो आमची मतलब हे काळजी घेतात त्याची काळजी घेणं आमचा स्वाभाविक आहे आणि तुम्हाला सांगतो की उत्तर भारतीय असू तर दक्षिण भारतीय असू द्या इव्हन महाराष्ट्रीयन हे कोणी महाराष्ट्रीयनचं मतलब हे बांधील नाही आहे मतलब एकनाथ शिंदे अजित पवार देवनीस साहब हे ये ठीक है क्या मैं तो उत्तर भारत जगह मतदान करता को करना मतदान पन उत्तर भारती पूर्णपण तुम्हारा करता सांगतो कि मजा अनुभवा ने संगतो कि पूर्णपणे थे भारतीय जनता पार्टी आनी हमसे दोगे अजीत दादा राष्ट्रवादी पक्ष आ एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष सोबत है दिवाळीची परत सगळ्यांना शो शुभेच्छा देतो आणि तुमच्या दर्शकांना तुमच्या व्हिवरला एवढंच सांगतो की तुम्ही जे निर्णय घेतला विधानसभेमध्ये त्याच्या पलीकडे म्हणजे त्याच्या बा पुढे जाऊन एवढा मोठा निर्णय घ्या की पुढच्या निवडणुकामध्ये ह्या लोकांनी विचार केला पाहिजे निवडणुका जाय जायचं की नाही निवडणुकामध्ये सहभागी होईचं की नाही अनुमान म्हणजे आम्ही हे होईल होईल ते पण अनुभव जे आहे जे मला म्हटलं त्याची त्या तुम्ही वर्षान अनुभव घेतला आहे त्या अनुभवाप्रमाणे तुम्हाला पण माहिती आहे लोकल माहिती आहे हे जनते जनते जे आहे ना तयार आहेत त्यांना पाहिजे डेव्हलपमेंट त्यांना पाहिजे विकास आज मुंबईमध्ये इथे तर समोर तिथे कोस्टल रोड आपण अठरा मिनटामध्ये बँड्रा टू चर्चगेट जातो परवा ते भांडूप ते भिवंडीपर्यंत टनेल रोडचं चा काम चालू आहे नवी मुंबईमध्ये एअरपोर्टचं काम मतलब सुरू झाला उद्घाटन झालं लेखता येतो सुरू होत आहे आपला भुयारी मार्ग अटल सेल हे से काम लोका, काम जे काम लोक लोकल काम पाहिजे लोगन व्यवस्था पाहिजे आज परवा ते मेट्रो सीचं उद्घाटन झाला आपण कुलाबा ते बँड्रा आणि वर सतरा ते अठरा मिनिटांनी पोहोचतात तर लोकांना पाहिजे ना काय पाहिजे हे पाहिजे आणि लोक यावेळी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आपले दोन आमचे सहकारी मित्रपक्ष आहे मोठे फुडारी आहेत डेप्युटी सी एम दोघे आहेत शिवसेनेचे अध्यक्ष आहेत आपलं एकनाथ शिंदेसाहेब आहेत आमचे राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्ष आपले अजितदादा पवार आहेत म्हणजे सगळे म्हणून लोक लोक निवडून येतात हे कोणी पक्ष आणि आम्ही बोललो माझ्या येणार माझ्या येणार माझ्या असं होत नाही आहे हे कोणी ह्या भ्रममध्ये राहू नये पण मी माझ्या अनुभवानी सांगतो लोकांची भेटेनंतर सांगतो लोक जे भेटतात लोकांची इच्छा आहे की यावेळी मुंबई सह सर्व महानगरपालिकेमध्ये सर्व नगरपालिका नगर परिषदमध्ये नगर सर्व, सर्व जिल्हा मध्ये भाजपा मित्र चे झेंडा फडकणारच आणि मग जेव्हा रिझल्ट येतील त्यावेळेला लोकांना कळतील मी भाजपामध्ये म्हणून सांगत नाही पण हे जे बघितलं ना आता एक फेक नरेटिव्ह लोकसभेच्या इलेक्शनमध्ये झाला सुरू संविधान चार पार हे सगळे त्यामध्ये थोडा लोक भ्रमित झाले पण आता भ्रमित होणार नाही मी पण त्याच्यात शिकार झालो पण आता भ्रमित होणार नाही काय झालं पाच महिन्यानंतर निवडणुका लागली तेच लोकसभेमध्ये काय परिस्थिती होती आणि विधानसभेमध्ये काय परिस्थिती झाली आणि तुम्हाला सांगतो आणखी एवढे मतदाता जागरूक आहे की तर या निवडणुकामध्ये दाखवून देतील की विधानसभेमध्ये जिथे आम्ही कमी पडलो ते पूर्ण करणार आणि भाजपा शिवसेना आणि आपले राष्ट्रवादी ही महायुतीच्या सत्ता पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे ठिकाणी बसणार आणि महाराष्ट्राची जनतेची जी, जी इच्छा पूर ते पूर्ण करणार ठाकरे साहेब असतील उद्धव ठाकरे साहेब असतील शरद पवार साहेब असतील आपले हे पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील बाळासाहेब थोरात असतील हे सगळ्यांना मी दीपावली शुभेच्छा देऊ इच्छितो शुभेच्छा देता तेवढंच सांगेल हे मतदारची पथकी आहे सगळ्यांना माहिती आहे वर्षानुवर्ष राजकारण करत आलेलं आहे जे ज्या ज्यावेळी प्रक्रिया असतात की आपलं काही नाव मतलब नोंदणी करावी लागतात काही नाव मेलेलं आहे काही लोक सोडून गेलेलं आहे ते प्रक्रिया त्या प्रक्रिया सहभागी झाला पाहिजे होता पण मला वाटतं की हे जे सण आहे ना दिवाळीच्या हे सणमध्ये काही मुलांना शब्दांची पटाके एकामेकाचे लागलेलं आहे आम्ही हे बोलू आम्ही ते बोलू दिवाळीच्या नंतर ते आणि आता आता काही होणार नाही वेळ जेव्हा आली तेव्हा तुम्ही औषध घेतला नाही आणि ते औषध म्हणजे हे आपल्या संविधानाचे औषध आहे ह्या देशा देश संविधानावर चालतो आम्हाला तुम्हाला आम्ही तुम्ही पण बोलू शकतो अरे माझ्या नाव यादीत आहे केव्हा का सांगतं जेव्हा मतदान करायला गेले काही लोकांनी तर हे पूर्वी जे प्रक्रिया असतात डेट असतात सगळ्यांना सगळे पक्षाला बोलावतात आणि निवडणूक आयोग जे आहे हे प्रक्रिया पूर्ण करतात त्यामध्ये फार ह्याच्यात काही राहिलं नाही आहे आता इलेक्शन जवळ आली इलेक्शन दोन वर्ष उसरत होत आहे आता किती नुकसान आहे लोक लोकशाहीमध्ये म्हणून हे सगळे मोठे पुढारी त्यांच्याबद्दल मी काही बोलणार माझ्या मतलब माझ्यातर्फे माझ्या कुटुंबियातर्फे माझी सर्वांना सु का शुभेच्छा देऊ इच्छितात आणि जसा हा अंधकार म्हणजे एक मोठा अंधकार आहे की आता मतदार यादीचा हा अंधकार आहे अंधकारामध्ये लोकांना तुम्ही दिशाभूल करू नये हे प्रक्रिया संपलेली आहे पुढची प्रक्रिया तुम्ही लागा निवडुकात याल लोक तुम्हाला मानतील तुम्हाला मतदान करतील ज्या पक्षाला मानतील त्यांना मतदान करतील हे बाकी बोलून हे होऊ देणार नाही ते करू देणार नाही ना लोकशाहीमध्ये कोणी बोलू शकतात पण देश संविधानावर चालतात आणि हा महाराष्ट्राच्या आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एवढे सक्षम आहेत ह्या देशाचे पंतप्रधान एवढे सक्षम आहे पंतप्रधानांची टीम असू द्या किंवा मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस टीम असू द्या हे सगळे सरकारी यंत्रणा पूर्णपणे काम करत आहेत या यंत्रणाबरोबर तुम्ही निवडून जावा आणि तुम्हाला जी संधी मिळते त्या संधीप्रमाणे पुढे करावं एवढंच माझी शुभेच्छा हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव